हा, मी शेती घाण ठेवलेली आहे कर्जामुळं.
बर बर बर
माझ्या मुलाचा प्रॉब्लेम होता, मुलीचा प्रॉब्लेम होता, दहा पंधरा लाख रुपये माझ्या कर्ज झालं.
बर
आम्ही जमीन घाण दिली सावकाराला.
बर
आज मी ते झाडं लावले, आज <clears throat> मी सगळा नील होईन असं मला वाटतंय.
बर. होणार होणार होणार.
म्हणजे हो ना.
मी
आणि त्याच्यातून काय झालंय सर, ऐका ना, तुमचे व्हिडिओ ऐकले अजून प्रोत्साहन येतोय, खर्च करा खर्च करा असं वाटतंय.
हा
अजून काय लागेल ते खर्च करून त्याला पोसायसाठी आम्ही औषध चालू आहे. पण म्हटलं की बस सर, एकदा चक्कर जर झालीच तुमची कधी तर एखादा व्हिजिट दिली तर बरं होईल सर.
हा हा. <laughs> नक्कीच. काय झालंय, ऍक्च्युली मी काल आलो होतो पाथर्डीला, आज व्हिडिओ पडलेली आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन आले, शेठ आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला सांगितलं नाही.
हा, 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 नाही बरोबर आहे सर.
मी एका माझ्या वैयक्तिक कामासाठी आलो होतो पाथर्डीला आणि योगायोगाने मी काही ठिकाणी थांबलो आणि तिथनं त्या व्हिडिओ बनल्या गेल्या माझ्याकडनं आणि त्या टाकल्या गेल्या.
हा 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 हा.
खरं तर हे प्रत्येकाचे असं वाटतं की प्रत्येकाच्या बांधावर जावं, पण एवढा वेळ मिळत नाही.
ओके ओके. नाही नाही, बरोबर आहे सर.
पण
पण अं, म्हणजे तुम्ही आता जेवढ्यांचे बांधाव गेलेत ना, ते थोडस लोक हे असते.
हम्म.
पण मी खरोखर अं, म्हणजे असं वडिलांना वाटत होतं आपल्याला दोन तीन एकर क्षेत्र विकावं लागेल आज, ते आपलं कर्ज फेटणार नाही.
अरे रे.
पण आज डाळिंबामुळं आम्ही कुठंतरी चांगल्या स्टेपला लेवल होतो, स्टेबल होतो.
हा. बर बर बर
म्हणून म्हटलं की बा तुम्ही एकदा आले आणि बाग पण तसाच आहे, असं काय नाही तेलाच अजून कुठं नाही, फक्त एक डाग नाही आपलं स्पॉटचं नाही का काळा डाग, तो कुठंतरी थोडासा आलेला आहे, पण त्याच्यासाठी औषध वगैरे चालू आहेत.
बर बर बर.
तर एखाद्या चक्कर जर झाली तर बघा, जर वेळ तुम्हाला वेळ म्हणजे रूटमध्ये कधी आले तर
<laughs> अ, नक्कीच प्रयत्न करेल मी. अजून तुम्हाला दहा पंधरा दिवस टाइम आहे आणि बऱ्यापैकी आता जर आलो तर चहा पाण्याला आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तिथं बोलून आपण चर्चाही करूया, मनोबल वाढवूया.
सर नक्की प्रयत्न करा. हो सर, अ, ऐका ना, शेतकरी तुमचं नाव असं झालंय माहिती का, तुमचा युट्यूबला व्हिडिओ पाळला का की सगळ्यांना आधी सगळे ते आधी पाहताय.
हम्म.
तुमचा पुण्याचा, Nashik चा, परत आपला भिगवणचा, इंदापूर इंदापूरचा, हे सगळे व्हिडिओ आम्ही रोजचे रोज डेली पाहतोय.
बर. इंदापूरचा. हा. बर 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 बर. त्यातनं काय तुम्हाला असं वाटतं?
असं एकही दिवस झाला नाही की तुमचा व्हिडिओ पाहिले नाहीत बा तुमचे युट्यूबचे.
पण व्हिडिओ पाहताना तुमच्या काय भावना तयार होतात?
नाही, भावना असं तयार होत्यात की बा तुमच्या इथं बा माल जो जातोय त्याची किंमतच होती, पैसाच येतोय.
हा. बर.
आणि जे आता काय झालंय आम्हाला असं जाणवलंय सर बरं का थोडस, की आता जे व्यापारी येतोय ना बांधावरती, तो आता समजा मा उदाहरणार्थ माझा माल आहे, मला असं वाटतं की मी स्पॉटमध्ये आता किंवा तेल्यामध्ये आहे, मला बाग देणं गरजेचं आहे, बरोबर.
हा. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
मग ते काय करतो, कमी बाजारामध्ये रेटमध्ये कमी ह्याच्यामध्ये दाबवून घेतोय, आपल्याला मागतोय.
बर बर.
तर त्यांचं बाग असाच म्हणजे नाही का, ते म्हणले द्यायचं आहे द्यायचं आहे, तर त्यांना आपल्या पुण्याला पाठवतात ते माल पुण्याला.
हम्म. बर, आपल्याकडे येतोय.
हा, तुमच्याकडे आम्ही पाठवलाय, त्यांना म्हटलं तिथं जा माल घेऊन. आज तो माल त्यांचा एकशे पाच रुपयाचा माल आज दीडशे दोनशेच्या आज प्लस चाललाय.
बर.
म्हणजे ॲव्हरेजली दीडशे रुपयाच्या आसपास पडतोय.
हो, ॲव्हरेजली दीडशेचे पण, कारण एकशे पाच ने ज्यांनी जागेवर मागितलं ते दीडशे चाललंय आज तिथं.
मग मला हे सांगा, आता मी तर कुणाला फोन वैयक्तिक करत नाही किंवा माझे फोन पण होत नाही. मला आलेले फोनच कव्हर करणं करता येत नाही.
हा.
दररोज दोन तीनशे शेतकऱ्याशी मी बोलतोय आणि बोलून बोलून माझा घसा बसतोय.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे सर.
तरी मी माझी एक इच्छाशक्ती तयार होते की तुमच्या त्या वेदना पाहता मला एक स्फूर्ती येते की मला नाही नाही माझ्या शेतकऱ्याशी बोललंच पाहिजे.
हा, बरोबर आहे.
त्याचं हं.
आणि नाही सर, आणि तुमच्यामुळे काय झालं, तुमचे व्हिडिओ पाहून लोकांना उत्साही, शेतकऱ्यांना उत्साही झालाय का की अरे बापरे एवढा बाजार, आणि K D Choudhari कोणी एवढा बाजार आपल्याला सांगते, आजचा निलाव लाईव्ह निलाव आहे.
हा. हा.
आणि मग आपण पण एवढं आदाबलं पाहिजे, आपण पण केलं पाहिजे.
हा. माझी एक इच्छा आहे, भविष्यामध्ये चार सहा वर्षामध्ये आपली शेती महाराष्ट्रातली इस्रायल सारखी डाळिंबाची तयार झाली पाहिजे.
हा. शंभर टक्के, शंभर टक्के सर.
आणि इथनं शंभर देशात उद्याचा एक्सपोर्ट झाला पाहिजे, की जे भविष्यामध्ये आपल्याकडं पुणे जिल्ह्यात विमानतळ येऊ पाहतंय पुरंदर तालुक्यामध्ये आंतरराष्ट्रीय.
Okay okay okay.
आणि उद्या आमच्या तरुणांना एक स्फूर्ती मिळाली पाहिजे की पाच सहा वर्षात आम्ही शंभर देशातल्या ग्राहकांना माल पुरू शकतो किंवा त्यांना पुरणार नाही एवढी त्यांची डिमांड असेल तर अजून वाढू शकतो.
हो हो.
तर हे आपल्याला करणं गरजेचं आहे.
ओके ओके. आपलं हो, आपलं जगातलं ते कोणतं ना, सॉरी, Nashik, Nashik ला ते अ, ते पण पाहिलं डिजिटल, डिजिटल मध्ये पण, हा डिजिटल देशातलं पहिलं मार्केट आपण तिथं चालू केलं.
आपण Nashik ला गेले. हा, डिजिटल मार्केट. हो, डिजिटल देशातलं पहिलं, देशातलं पहिलं मार्केट आपण Nashik मध्ये सुरू केलं.
आणि मी खरोखर सांगतो, मी टेलिकॉम मध्ये काम करत होतो मोबाईल टावरला, मला चाळीस पन्नास हजार रुपये यायचे.
हो. बर बर.
आणि म्हटलं आपल्याला काम करायचं, आपल्याला शेती करायची, आणि डाळिंब लावले. आणि त्या डाळिंबात आज युट्यूबला पाहून मी आणि माझी मिसेस इतके उत्साहित काम करतो.
हम्म.
आम्ही दोघंच आहेत, आई वडील आहेत, पण आम्ही उत्साहीमध्ये काम करतो.
बर बर.
पाचशे झाड आहेत, पण अगदी व्यवस्थितपणे केले. तेलाचा अजून कुठेही डाग नाही, फक्त स्पॉट कुठेतरी आलेला आहे, जास्त प्रमाण नाही आहे, थोडं एक एखाद्या झाड एखाद्या दोनचं स्पॉट आहे स्पॉटचे, नाहीतर म्हणजे त्याच्यामुळे मला एक वाटतं की बाबा मला कुठंतरी तुम्ही एकदा चक्कर जर मारली तर आलोय की बा आज शेती विकायची होती तर ती आज मला घ्यायची परिस्थिती होईल.
काळजी. हम्म. हम्म. अरे शंभर टक्के, शंभर टक्के ते होणार. तुम्ही शेती विकणार नाही, सावकाराचं कर्जही फेडणार आणि तुम्हाला भविष्यामध्ये जिथं चान्स मिळेल तिथं तुम्ही शेती घेणार.
हो
आणि हा,
हो सर, म्हणून तेच ना, त्याच्यामुळं म्हटलं एकदा तुम्ही चक्कर मारली पाहिजे. आणि खरोखर असं आमच्यासारख्या शेतकऱ्या एकदा आले ना, खरोखर पहा, कारण खरोखर वेदना माझ्या वडिलांच्या आईच्या असं वाटायचं त्यांना, कधी कधी जेवलेले नाहीत आई वडील, का की आपली शेती विकावं लागणार आहे आता
खरंय खरंय खरंय. त्या वेदना ज्याच्यावर वेळ येते ना त्यालाच त्या कळतात.
खरोखर.
अच्छा. त्या
आणि मी फक्त डाळिंबामुळे सोडणार ते.
त्या आई वडिलांच्यासाठी मी मी माझ्या फायद्यासाठी म्हणून नाही, त्या आई वडिलांना सलाम करण्यासाठी मी तुमच्या शेतीत येणार, काळजी करू नका.
हम्म. हो सर, नक्की सर, नक्की सर.
हम्म हम्म हम्म.
आई वडिलांसाठी एकदा, फक्त आई वडिलांसाठी एकदा शेतीत येऊन जा.
पण ज्या आई वडिलां मी आई वडिलांसाठी येणार की ज्यांनी आज खऱ्या अर्थानं तुम्हाला भावना व्यक्त केल्या की शेती जपायची असती, शेती विकायची नसती.
हो, माझ्या आई वडिलांनी कारखाने केले, सालं घालून आमची शेती घेऊन ठेवलेली होती, पण आमच्या ह्याने हे झालं.
नाही नाही नाही.
फक्त मला आई वडिलांसाठी एकदा फक्त शेतामध्ये एकदा चक्कर मारा सर.
नक्की येईल मी तुमच्या आई वडिलांसाठी येईल. माझे आई वडील समान मी त्यांच्या पाया पडेल येऊन तिथं. तुम्हाला सांगतो, ह्या भावना खरं तर मला आता वेदना करून चाललेले आहेत की मी
नाही. हं. नाही खरंच सर, म्हणजे मी आल्यानंतर तुम्हाला आल्या नंतर तुम्हाला सगळं समजेल किंवा ते पाहिजे मग त्या लोकांनी मला काही लोकांनी सहकार्य केलं.
नाही आहेत चांगली लोक हे समाजात आहे म्हणून आपले समाज घडतोय.
आहेत. हो, आ, बढतोय. हं.
आणि पुढच्या वर्षी अजून जोमाने तुम्ही काम करायची ताकद निर्माण होणार.
शंभर टक्के सर.
आ, तुम्ही काळजी करा. आज तुम्ही खऱ्या अर्थानं एक आई वडिलांच्यासाठी म्हणजे आज आपण ते अ, श्रावण बाळासारखी तुम्ही भूमिका बजावताय आई वडिलांसाठी.
नाही खरंच. नाही खरंच सर, कारण आपल्या आई वडिलांनी कष्ट केले, आपल्या डोळ्यासमोर आपल्या लहानाचं मोठं केलं, आमच्या समोर कष्ट केलंय त्यांनी, कारखाने केलेत, ऊस तोडा, बैलगाड्या चालवल्यात, सालं घातलेत लोकांचे, आणि आपण मोठे झालो.
हम्म.
आमचं थोडंसं आता कौटुंबिक दुखणे माने आल्यामुळं आईचं दुखणं आलं, परत मुलांना दुखणे झाले, दहा पंधरा वीस लाख रुपये कर्ज वाढत वाढत गेलं, व्याजाला व्याज गेलं, शेतीला उत्पन्न नव्हतं. पण ज्या टायमाला आम्ही हुलगा, मटकी, ज्वारी, बाजरी करत होतो, काही नाही झालं, फक्त आम्ही वर्षाला वर्ष जगायचो.
हम्म.
पण डाळिंब केलं आणि अशी अशी उंचावली की अजून एकर घेऊ शकतो, ही सोडून बी घेऊ शकतो, अशी आज परिस्थिती झाली.
हम्म, हम्म. ठीक आहे, नक्कीच मला तुमच्या भावना कळाल्या. मी नक्कीच वेळ अ, तुमच्यासाठी राखीव कसा निघेल त्यासाठी उद्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरण्याची ताकद ठेवलेली आहे.
हम्म. शंभर टक्के सर, शंभर टक्के.
तुम्ही माझ्या खूप जवळ आहे.
Okay okay sir.
मी देशामध्ये फिरतोय तर आपल्या महाराष्ट्रात का नाही फिरणार? मग का म्हणायचं मी माझा महाराष्ट्र आहे, माझा महाराष्ट्र आहे तर मी माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावापर्यंत जाण्याची ताकद ठेवेल.
Okay sir. <laughs> नाही ते तर आहे सर, आहे. Okay sir.
हा, तर मी नक्कीच तिथे येण्याचा प्रयत्न करेन.
Okay sir, कधी पण हा नंबर मला कधी कॉल करा की मी येतोय, उद्या येतोय, संध्याकाळी येतोय, किंवा मला अर्जंट किती कॉल केला तरी मी तिथं थांब शेतीमध्ये काय अडचण.
चालेल चालेल चालेल. नक्की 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 बिंदास राहा.
ओके सर, वेट करतोय.
तुमच्या शेतामध्ये मी आल्याशिवाय राहत नाही.
Okay sir.
Okay, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Okay sir, wait करतोय. ठीक आहे. Okay sir. ओके.